माझ्या तालुकाचे देवगड नाव, नाव डोले दर्यावरी. सुई फुई सुई फुई.
वटवाघूळ फिरते गरा गरा, पहा फुगड्यांच्या विविध तरा.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
दन्ना दत्तुडी पत्तुडी दन्ना दत्त.
नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar आणि आज मी आलेली आहे माझ्या गावी मिठमुंबरी हे गाव. देवगड तालुक्यातील मिठमुंबरी हे गाव खूप छोटंसं गाव आहे, पण बघण्यासारखं खूप काही आहे. तर मला जाणून घ्यायचं आहे की तुमच्या घरातील सपोर्ट कसा आहे तुम्हाला प्रत्येकाला?
घरातील आम्हाला सपोर्ट आहे आमच्या सासू सासऱ्यांचा आणि आमच्या मिस्टरांचा.
लग्न झाल्यावर आम्हाला असं वाटलं आपण पण फुगड्यांचा खेळ बनवावा. नंतर आमच्या घरातून मला माझे सासू सासरे यांचा सपोर्ट मिळाला, मिस्टरांचा पण मिळाला. माझी लहान मुले आहेत त्यांचं सर्व मी करून शाळेचं वगैरे आम्ही रात्री 10 वाजता एकत्र जमतो, 1 तास आम्ही प्रॅक्टिस करतो आणि नंतर असे आम्ही 10-15 दिवस प्रॅक्टिस करतो आणि कुठे ऑर्डर असले तर आम्ही तिकडे जातो.
हा, काय प्रश्न विचारा.
कधीपासून तुम्ही?
मी वयाच्या साधारण 20 वर्षापासून मला त्या छंद लागलेला आहे वाजवण्याचा, भजनीचा, आणि आमच्या परंपरेच्या वडिलांपासून आम्हाला ही सवय आहे. पण हां, वाद्य नेहमी वाजवतो. माझ्यानंतर आता माझा पुतण्या वाजवतो, मुलांनाही आवड आहे या क्षेत्रामध्ये. हां, हो, अभिनंदन.
चांगली गोष्ट आहे. आम्हाला पण शिकवा.
हो, नक्कीच.
आमच्या फुगडी ग्रुपचं नाव मुंब्रादेवी फुगडी मंडळ मीठ मुंबरी. आमच्या लहानपणापासून आम्ही फुगडी हा खेळ बघत आलो आहोत. आमचे आई वडील, आई, आमच्या काकी, आमच्या शेजार बाजारच्या बायका फुगड्या घालायच्या, ते आम्ही पाहिलं होतं आणि आम्ही तिकडे पण फुगडी घालायचो. ती आम्हाला आवड होती फुगडी खेळायची. श्री मुंब्रेश्वर मुंब्रादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन व श्री गणेशाला वंदन करून मुंब्रादेवी फुगडी मंडळ मीठ मुंबरी सादर करीत आहोत आधुनिक व पारंपरिक फुगड्या. फुगडी ही महाराष्ट्राची लोककला आहे आणि ही लोककला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. म्हणूनच ही कला पुढील पिढीस नेण्यासाठी आम्ही महिला येथे आधुनिक व पारंपरिक खेळ खेळणार आहोत. तर सर्वप्रथम 14 विद्या 64 कला यांचा अधिपती असलेला गणराज याच्या गणेश वंदन गीताने आम्ही आमच्या फुगडीच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
गणेश वंदन. तूच सुख करता, तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी ही गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझ्या तालुक्याचे देवगड नाव, नाव
डोले दर्यावरी. माझ्या तालुकाचे देवगड नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझ्या गावाचे
मीठ मुंबरी नाव,
नाव डोले दर्यावरी.
माझ्या गावाचे मीठ मुंबरी नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझ्या वाडीचे
खालची वाडी नाव, नाव डोले
दर्यावरी.
माझ्या वाडीचे खालची वाडी नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
माझ्या देवाचे मुंबरेश्वर नाव, नाव डोले दर्यावरी.
माझ्या देवाचे मुंबरेश्वर नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. दारात फुलली चटक चांदणी, वहिनी दिवा लाव गे, वहिनी दिवा लाव गे. वाशिन बनन काय देव गे, अनन काय देव गे. घरातल्या भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी. बटाट्याच्या भाजीला मीठ मसाला, मीठ मसाला, दांडग्या सासूला सून कशाला, दांडग्या सासूला सून कशाला, दांडग्या सासूला सून कशाला.
माझ्या माहेरी मी फुगडी घालताना पाहिली होती. मग आता इकडे लग्न करून आल्यावर मी असं ठरवलं की आपण पण इथे फुगडी हा खेळ खेळायचा. मग मी आमच्या गावातील सर्व बायकांना एकत्र बोलावलं, त्यांच्याशी चर्चा केली की आपण असं खेळ खेळूयात का. मग त्यांनी पण प्रतिसाद दिला आणि आम्ही एकत्र येऊन 15 जणांचा ग्रुप तयार केला आणि फुगडी खेळायला सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही आमच्या गावामध्ये फुगडी घातली. फुगडी गणपतीला, नागपंचमीला, गोकुळाष्टमीला फुगडी घालायचो आम्ही. नवरात्रीमध्ये मंदिरात घालायचो. मग अशा लोकांनी पाहिलं व त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या गावामध्ये पण येऊन तुम्ही घालाल का फुगडी. तर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली आणि आम्ही ठरवलं की आपण एक ग्रुप तयार करायचा, एक तासाचा कार्यक्रम ठरवायचा आणि आपण जायचं. असं करून आम्ही कुठे कुठे गावांनी गेलो, फुगडी घातली. आणि तिथे पण कोण पाहुणे होते त्यांनी पण आम्हाला विचारलं की तुम्ही आमच्याकडे येणार का गणपतीला फुगडी घालायला. तर आम्ही आता ते फुगडीचा आम्ही प्रॅक्टिस करून आता आम्ही तिकडे जाणार आहोत. गणेश चतुर्थीला आम्ही सुरुवात करणार आहोत.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या बाई सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सू सू, दोन सू सू, आम्ही दोघी मैत्रिणी रंगीत साड्या नेसू बाई, रंगीत साड्या नेसू. कृष्ण दोघी मैत्रिणी रंगीत साड्या नेसू बाई, रंगीत साड्या नेसू. कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझ्या सात पदरी, सात पदरी. काय करू बाय, काय करू बाय, हार माझा चोरलाच की काय, चोरलाच की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला.
स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला.
मुंब्रेश्वर देवाच्या मंदिरी जाते,
मुंब्रेश्वर देवाच्या मंदिरी जाते. हात मी
जोडते पाया मी पडते,
हात मी जोडते पाया मी पडते.
स्वागत स्वागत करते मी तुझला,
स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला.
कुणकेश्वर देवाच्या मंदिरी जाते,
कुणकेश्वर देवाच्या मंदिरी जाते. हात मी जोडते पाया मी पडते, हात मी जोडते पाया मी पडते. स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला. लिंगेश्वर देवाच्या मंदिरी जाते. हात मी जोडते पाया मी पडते, हात मी जोडते पाया मी पडते. स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला, स्वागत स्वागत करते मी तुझला. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी. पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी. पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू. चल चल राणी बनात ग, चप्याचं फुल माझ्या कानात ग. चल चल राणी बनात ग, चप्याचं फुल माझ्या कानात ग. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी. पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे.
दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. हिरव्या पानात पानात गवर माझी नाचू दे. हिरव्या पानात पानात गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडानी घागर गुंपिया मागणी मोर जुंपिया. गडनी घागर गुंपिया मागणी मोर जंपिया. गडनी घागर गुंपिया मागणी मोर जंपिया. घोडली घागर घुमली काय ग, घुमली घागर घुमली काय ग, मीठ मुंबरी गावी घुमली काय ग. गावकरांच्या सुनानो चला ग फुगडी खेळायला जाऊ. गावकरांच्या सुनानो चला ग फुगडी खेळायला जाऊ. गावकरांच्या सुनानो चला ग फुगडी खेळायला जाऊ. घुमली घागर घुमली काय ग, घुमली घागर घुमली काय ग, घुमली घागर घुमली काय ग.
आगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा. व्यायाम काही करीन म्हणते, आरोग्य सुदृढ राखीन म्हणते, छंद माझे जपीन म्हणते, धार्मिक बाबींना प्राधान्य देते. आगोटा पागोटा मारीन म्हणते फेरफटका. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. कंबर फुगडी कमरेला वेडा, कंबर फुगडी कमरेला वेडा, आम्ही दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. वटवाघूळ फिरते गरा गरा, पहा फुगड्यांच्या विविध तरा. एका हाताची फुगडी फुगडी चमचम करती फुगडी. एका हाताची फुगडी फुगडी चमचम करती फुगडी. पानबाई पान केळीचे पान, पानबाई पान केळीचे पान, आम्ही दोघी मैत्रिणी फुगड्या खेळू छान, फुगड्या खेळू छान. वाजवा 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 वाजवा.
बस बस बस. ऐस पैस पसरले बेलाचे पान, बेलाचे पान, त्रिफुल्ला आमचा दिसतो किती छान, दिसतो किती छान. धन्ना दत्तुडी पत्तुडी, धन्ना दत्तुडी, धन्ना दत्तुडी पत्तुडी, धन्ना दत्तुडी. पाणी अडवा हो अडवा हो, पाणी अडवा हो, पाणी जिरवा हो जिरवा हो, पाणी जिरवा हो. प्रदूषण टाळा हो टाळा हो, प्रदूषण टाळा हो. धन्ना दत्तुडी पत्तुडी, धन्ना दत्तुडी, धन्ना दत्तुडी पत्तुडी, धन्ना दत्तुडी, धन्ना दत्तुडी पत्तुडी, धन्ना दत्तुडी. से भोरला भोरला से भोरला, दुधावरची साय तीच माझी माय से भोरला से भोरला, दुधावरची साय तीच माझी माय से भोरला से भोरला, भोरला से भोरला. सारू सारू पाच कणे मांडू मांडू, एक कणा मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या कानी बुगड्या बुगड्या, आपण घालू फुगड्या फुगड्या.
सुई फुई सुई फुई सुई चहा गवती चहा, आमची जागृती पहा जागृती पहा.
पाला
बाई पाला चिंचेचा पाला, आम्ही वैजंती माला वैजंती माला.
फुगडी घेते.
ए वाजव वाजव.
म्हणे सासूला ओ सासूबाई,
सुन म्हणे सासूला ओ सासूबाई,
तुमचा जमाना आता राहिलाय नाय,
तुमचा जमाना आता राहिलाय नाय.
सुन म्हणे सासूला ओ सासूबाई,
सुन म्हणे सासूला ओ सासूबाई,
तुमचा जमाना आता राहिलाय नाय,
तुमचा जमाना आता राहिलाय नाय.
तुमच्या जमान्यात एवढं मोठं कुंकू,
तुमच्या जमान्यात एवढं मोठं कुंकू,
आमच्या जमान्यात
इवलीशी टिकली, आमच्या जमान्यात इवलीशी टिकली, असलं चालायचं नाही, आम्हाला असलं चालायचं नाही.
आम्हाला तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून म्हणे सासूला ओ सासूबाई.
सून म्हणे सासूला ओ सासूबाई.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमच्या जमान्यात नऊवारी साडी.
तुमच्या जमान्यात नऊवारी साडी.
आमच्या जमान्यात
पचवारी साडी. आमच्या जमान्यात पाचवारी साडी. आम्हाला असलं चालायचं आम्हाला असलं चालायचं नाही.
नाही. तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून म्हणे सासूला ओ सासूबाई.
सून म्हणे सासूला ओ सासूबाई.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमच्या जमान्यात पाटावर वंटा.
तुमच्या जमान्यात पाटावर वंटा. आमच्या जमान्यात आले हो मिक्सर. आमच्या जमान्यात आले हो मिक्सर.
आम्हाला असलं चालायचं नाही.
आम्हाला असलं चालायचं नाही.
तुमचा जमाना आता राहिलाय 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 नाही.
आमच्या ग्रुपचं नाव आहे मुंब्रादेवी फुगडी मंडळ मीठ मुंबरी. जर आमचा फुगडीचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या नंबरशी संपर्क साधा.